सगळ्या भक्तांचं हार्दिक स्वागत आहे आजच्या आपल्या साप्ताहिक कार्यक्रमामध्ये. <clears throat> मागच्या वेळेस आपण गरुड पुराणानुसार, गरुड पुराण नाव ऐकलं तरी लोक घाबरून जातात, कलियुगामध्ये सगळेच घाबरतात. पण हा ग्रंथ एवढा चांगला आहे, जेव्हा त्याचा आपण अभ्यास केला तर जीवनाची वास्तविक स्थिती आपल्याला कळून जाते. तर मागच्या वेळेस मी गरुड पुराणानुसार चार टॉपिक घेतले होते. एक म्हणजे जन्म हा अटळ, आपला मृत्यू हा अटळ आहे, त्याला कोणी आम्ही टाळू शकत नाही, तो कोणाला नकोय. मृत्यू प्रत्येकाला येणार आहे, तो किती गरीब असो, श्रीमंत असो, काळा असो, गोरा असो, प्रकृतीच्या कोणत्याही नियमातून तो सुटू शकत नाही. त्याबद्दल जन्माचं आपलं मृत्यूचं आपण वर्णन केलं. आणि मग सेकंड स्टेप आली की मृत्यू अवस्था अवस्था असल्यानंतर व्यक्तीनं काय केलं पाहिजे. हाच प्रश्न श्रीमद भागवतामध्ये राजा परीक्षितनं सुखदेव गोस्वामीला विचारला होता की मरणासन्न अवस्था असलेल्या व्यक्तीचं कर्तव्य काय, त्याने काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याचं वर्णन करा. आणि सुखदेव गोस्वामी ह्या दोन प्रश्नाच्या आधारावर तीनशे पस्तीस अध्याय, बारा स्कंद आणि अठरा हजार श्लोकाचं विस्तृत वर्णन ह्या श्लोकाच्या माध्यमातून केलं. आणि मग सेकंड, मूर्ती अवस्था असल्यानंतर आपण काय काय केलं पाहिजे त्याचे डिटेल्स आपण पाहिले. सेकंड, अंत्येष्टी, घरात अंत्येष्टी संस्कार किंवा अंत्येष्टी कसं केलं पाहिजे. अंत्येष्टी ह्या शब्दाचा अर्थ अंत इष्टी, इष्टी म्हणजे शेवटचं श्राद्ध किंवा संस्कार. संस्कार या शब्दाचा अर्थ काय, शुद्धीकरण करणं, पवित्रता आणणं, सोळा संस्कारापैकी एक संस्कार. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही घरी आल्यानंतर काय केलं पाहिजे आणि सूतक कसं केलं पाहिजे, श्राद्ध कसं केलं पाहिजे याचं विस्तृत वर्णन आपण मागच्या सेशनमध्ये पाहिलं. तर शेवटचं, जेव्हा घरी आल्यानंतर दहा दिवसात आत्मा घरी राहतो आणि दहाव्या दिवशी आत्मा घरी राहिल्यानंतर दहाव्या दिवशी दशक्रिया विधी केले जाते. दशक्रिया विधी ह्या शब्दाचा अर्थ काय की दह क्रिया म्हणजे दहा दिवसामध्ये या त्याला बॉडी भेटते, त्या जो सूक्ष्म शरीर असते, स्थूल पंचमहाभूताचं शरीर गेले असते, सूक्ष्म शरीर त्याला पहिल्या दिवशी नाही का एक एक शरीराचे भाग होऊन दहाव्या दिवशी पूर्ण शरीर प्राप्त होत आहे, त्याला म्हणतात अतिवाहक शरीर. तर आज मी जो विषय घेणार आहे की बुवा दहा दिवसानंतर हे आत्मा कुठे जातो, त्याची गती काय होते, याचं वर्णन आपल्या पुराणामध्ये कसं केलेलं आहे. म्हणून आज आपण यज्ञ वाकल्य स्मृती, महाभारत, गरुड पुराण आणि श्रीमद भागवताच्या आधारे हे प्रवचन केलेले आहे. तर मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो, तर त्याच्यामध्ये भगवंत गीतेमध्ये म्हणतात अंतकालेचे मामेव स्मरण मुक्त कलेवरम ये प्रायंती मदभाव यांती नात्र संशय. अर्जुना, जो अंतकाळी माझं स्मरण करतो तो माझ्या लोकांची प्राप्ती करतो, याला कोणताही संशय नाही.
पण जे भक्ती करत नाहीत किंवा त्या लोकांची गती काय होतात, तर भगवंत गीतेमध्ये पूर्ण क्लिअर सांगतात. तर इथे आत्मा ज्या शेवटच्या क्षणाला त्याची मती असेल सो त्याची गती बनते. म्हणजे अंत जन्मलाभा परमपुंसा अंते नारायण स्मृती. जो जीवनभर त्यानं नारायणाचं स्मरण केलं तर शेवटी नारायणाचं स्मरण करून तो वैकुंठ धामात जातो. जीवनभर केवळ इंद्रिय तृप्ती मनुष्य जीवनामध्ये राहून केवळ पशुव जीवन जगलंय त्याला अधोगतीला किंवा तामस वृत्तीला जाते. आणि पुण्य कर्म केलेले, दान धर्म तपस्या केलेले आहेत किंवा काही ना काही आपल्या जीवनामध्ये धार्मिक क्रिया केलेल्या आहे, त्याला सत्व लोकामध्ये किंवा उच्च लोकामध्ये त्याची प्राप्ती होते. असं तीन लोकांमध्ये तीन गुणामध्ये त्याचं विश्लेषण केलेलं आहे. तर आत्मा जेव्हा शरीर सोडत असतो त्यावेळेस त्याची जी आसक्ती असते कोणत्या गोष्टीमध्ये असते, सात गोष्टीमध्ये आसक्ती असते. श्रीमद भागवताच्या दुसऱ्या स्कंदामध्ये सुखदेव गोस्वामी राजा परीक्षितला सांगतात की राजन, जो मनुष्य किंवा स्त्री पुरुष या सात गोष्टीच्या बाजूला आजूबाजूला फिरकत असतो. कोणत्या सात गोष्टी? आत्मा. आत्मा म्हणजे सगळ्यात जास्त जो प्रेम करीत असेल तो स्वतःच्या शरीराला करतो. मागच्या वेळेस मी सांगितलं, तो एकदा तो हॉस्पिटलमध्ये राहू दे, त्याला कोणाची आठवण येत नाही, तर केवळ आपल्या स्वतःच्या शरीर विचार करतो. पहिले आत्मा, दुसरं त्या आत्म्याबरोबर सेकंड येत आहे जाया. जाया म्हणजे पत्नी. तो दुसरं प्रेम कोणा करतो? पत्नी. पत्नी पासून त्याला काय होतात? पुत्र, पुत्रेशु, पुत्रेचे स्नेह होतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचं स्मरण करणं, त्यांच्या काळजीपोटी कार्य करणं, आणि मग दिवसभर जो काही काबड कष्ट करतो, शरीर, पत्नी, मुलं या तीन गोष्टीच्या बाजूला फिरत राहत आहे. आणि मग हे तीन गोष्टी फिरल्यानंतर सुता, त्याला सुता म्हणतात. आणि मग सुता केल्यानंतर ह्या लोकांना लागणाऱ्या वस्तू कोण आहे? गारा. गारा म्हणजे घर. मग संपत्ती, घर, त्याला कसं कसं करायचं, मग टू बी एच के वस्तू वाढवत राहता, घर, गाडी, या सगळ्या वस्तू, गारा. आणि मग गारानंतर पशु. पशु म्हणजे पहिल्या काळामध्ये घोड, गाडी, बैल होता. आता आपण पशुला कोणत्या भाषेत आणू? फोर व्हीलर, टू व्हीलर किंवा वेगवेगळ्या गाड्या किंवा वेगवेगळ्या मॉडेल पशुच्या रूपामध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर द्रविणा. द्रविणा म्हणजे धन जमा करणं, ह्या गोष्टीला दिवसभर धन करणं. आणि मग केल्यानंतर राहिला साहिला वेळ बंदिशू. या सात बंदिशू म्हणजे मित्र, नातेवाईक, भाऊ बहीण किंवा नातेवाईकामध्ये याच्यामध्ये ह्या सात गोष्टीच्या बाजूला ह्या मनुष्याचे जीवन फिरत राहतो. आणि या सात गोष्टीमध्ये ज्याची अटॅचमेंट ज्या गोष्टीशी असेल त्याला पुन्हा त्या गतीला तो जात असतो. म्हणून इथे जेव्हा शरीर सोडतो त्या टायमाला तर त्यामध्ये दोन गोष्टी बघायच्या की त्याने शरीर कोणत्या बाजूने सोडले. तर नऊ द्वार असतात आपल्या बॉडीमध्ये, दोन डोळे, दोन नाकपुड्या, एक तोंड. की झाले पाच झाले. कान आणि दोन कानाचे काय झाले? सात झाले. आणि खालचे दोन द्वार, एक तर मूत्रद्वारातून किंवा गुदद्वारातून नाही का तो शरीर सोडत असतो. तर जेव्हा सात द्वारातून शरीर सुटलं तो उच्च लोकात जातो. आणि जेव्हा कोणी मलमूत्र त्याग करतय शरीर सोडताना किंवा रक्त सांडतय किंवा आत्महत्या केलेली असते तर त्याला नाही का अधोगतीला पाठवले जाते. तर अशा वेळेस या सात द्वारातून गेल्यानंतर त्याच्यामध्ये पंचमहाभूताच्या शरीराचा दहा संस्कार केले जाते. का केले जाते त्याचं मागचं वर्णन केलंय. दोन कारणासाठी केले जाते. एक तर त्या बॉडीच्या प्रती त्याची अटॅचमेंट नष्ट व्हावं. सेकंड की त्याने जे पाप कृत्य केलेले असतं त्या बॉडीशी ते नष्ट होण्यासाठी ते दहा संस्कार केले जातात. त्याच्यानंतर सूक्ष्म शरीर होते. दहा दिवसानंतर दशक्रिया विधी झाले की तीन शरीर तयार होतात, मन, बुद्धी आणि अहंकार. ते आत्म्याबरोबर कॅरी ऑन होतं किंवा त्याच्यासोबत जात आहे. आणि गेल्यानंतर जेव्हा अंत्यविधी केला तर जीवनभर धर्म केलेला असेल तर त्या आत्म्याबरोबर धर्म सोबत जातो आणि जीवनभर अधर्म केलेला असेल अधर्म जातो. मग धर्म आणि अधर्म आपल्याला समजणं महत्वाचं आहे. धर्म म्हणजे काय की जे शास्त्रसुक्त नियमावलीनुसार जीवन यापन करतो त्याला धर्म म्हणतात. जे स्वतःचे नियमावली न पालन करता शास्त्र काय म्हणतंय मग त्याच्यामधले विशेष काही गुण सांगितलेले. कोणते गुण सांगितलेले? दया, प्राण्यांच्या प्रती दया, क्षमा, करुणा, शांती, मैत्री, शील, चारित्र्य, त्याच्यानंतर दान, तपस्या, हे धर्माचे गुण दिलेले आहेत. याच्यामध्ये त्याने जीवनभर काही नाही काही ह्या गोष्टीच्या बाजूला फिरलं तर मृत्यूच्या वेळेस परिवार, पत्नी उंबरठ्यापर्यंत, नातेवाईक स्मशानभूमीपर्यंत, मुलगा चितेपर्यंत असतो, पण आत्म्याला प्रवास नाही का त्याला एकट्याला जायचं असतो. आणि अधर्म करणं म्हणजे काय? नेहमी क्रोधित राहणं, ईर्ष्या द्वेष करणं, कपट करणं किंवा त्याचे जेलिसी असणं हे अधर्माचे लक्षण आहेत. म्हणून जो जास्त ईर्ष्या करतो त्याला पुढचा जन्म सापाचा भेटतो. बघा, सापाला तुम्ही दूध बी पाजा तो फुफकारत राहतो. काही असे लोक असतात की त्यांना तुम्ही चांगलं बोला ते नेहमी फुफकारण्याच्या मूडमध्ये राहतात. तर हे ईर्ष्या दोषाचे लक्षणं सांगतात इथे. आणि हे केल्यानंतर अधर्म त्याच्या सोबत जात आहे आणि गेल्यानंतर त्याला अतिवाहक शरीर प्राप्त होत आहे. आणि अतिवाहक शरीर केल्यानंतर तेराव्या दिवसामध्ये जे काही पिंडदान केले जातात त्या पिंडदानातून त्याला स्त्री असो पुरुष असो तर तो प्रवासाला लागतो. आणि प्रवासाला लागल्यानंतर अधर्म केला असेल तर त्याला अधर्माच्या रस्त्याने घेऊन गेला जातो. तो रस्ता अंधकारमय असतो आणि त्या जमीन सूर्याने एवढी तप्त झाली असते, रेती तांब्याची असते आणि यमदूत त्याला फटके देत देत नेतात. आणि धर्म भक्ती केलेली असेल, भक्ती नव्हे धर्म केले असेल, पुण्यवान व्यक्ती असेल, त्याला चांगल्या सुखद मार्गाने यमदूत त्याला घेऊन जातात. रस्त्यामध्ये पानपोई असतात, त्या रस्त्यामध्ये आराम असा असतो, फळं असतात, पुन्हा रम्य ठिकाण असतात, त्याला घेऊन जाताना आत्म्याला ते घेऊन जात असतात. पण जो पापी असतो त्याने जीवनात नाही का काही ना काही पाप केलेलं असतं.
तर ह्या दहा दिवसामध्ये तो वर्षभरात नाही का त्याचा यमलोकाचा जो प्रवास आहे तो चौऱ्याऐंशी योजन किलोमीटर असतो. म्हणजे आपल्या भाषेमध्ये दहा लाख बत्तीस हजार किलोमीटर तो जात असतो. आणि एवढा प्रवास करीत असताना त्याच्यामध्ये त्या सोळा ठिकाण लागत असतात. जसं गरुड पुराणामध्ये याचं विश्लेषण केलं, त्या आत्म्याला सोळा ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर एक दिवस ज्या ठिकाणी त्याचा स्टाफ असतो, तर पहिल्या महिन्यामध्ये तो क्रौंचपूरमध्ये पोहोचतो. आणि क्रौंचपूरमध्ये महिन्याच्या, आता तुम्ही म्हणता वर्ष का लागतो, तर देवताचा ना आपल्या तुलनामध्ये जसं आपल्याकडे कुंभमेळा भरतो, तो कुंभमेळा हा बारा वर्षातून भेटतो, भरतो का नाही? पण स्वर्गीय दिवसामध्ये तो किती दिवसाचा असतो? बारा दिवसाचा असतो. आणि मानवी दिवसामध्ये तो किती दिवसाचा असतो? बारा वर्षाचा असतो. तसंच हे जे बारा महिने आहेत ते तिथले किती येतं? बारा तास असतात. म्हणून तो बारा तासामध्ये तो पोहोचत असतो. गेल्यानंतर बारा महिन्याच्या जी तिथी असते ते तिथला जे काही दान धर्म पुण्य केले जातात घरातले परिवारातले लोक, तर त्याला नाही का त्या दिवशी त्याला खाला प्याला आराम, छत्री दिल्या जाते, चप्पल दिल्या जाते किंवा आणखीन काही वस्तू दिल्या जातात, तर त्याला तिथे ते भेटत असतात. म्हणून बारा महिन्याची जी तिथी त्याला त्या दिवशी केलं पाहिजे. आणि अशा ठिकाणी गेल्यानंतर पहिला जो क्रौंचपूरला पोहोचतो, त्याच्यानंतर दुसरा आहे कुरकुरपूर ह्या ठिकाणी पोहोचतो, त्याच्यानंतर याम्यपूर, याम्यपूर गेल्यानंतर गंधर्व नगरी, गंधर्व गेल्यानंतर वैतरणा नदी येते. ही वैतरणा नदी कशी असते तर ती त्यामध्ये त्या वैतरणामध्ये मलमूत्र त्याग केलेला असतो, नख असतात, केस असतात आणि सगळ्यात पापी दुराचारी असतात, त्यांना नाही का त्या नरकामध्ये त्या वैतरणा नदी पार करून असतात. आणि यमदूत नाही का या जीवात्म्याची जाण्याची इच्छा नसते, म्हणजे याला सूक्ष्म शरीर बॉडी दिल्या जाते, याला मृत्यू होत नाही, व्याधना शरीर असतं, याला पनिशमेंट दिल्या जाते, दुःख दिल्या जाते, मरत नाही पण दुःख भोगावं लागतंय. आणि मग यमदूत मारत मारत त्याला नाही का त्या नदीतून पार करून जातात. आणि पार करून गेल्यानंतर त्याच्यानंतर विचित्र भवन लागतंय. आणि विचित्र भवन लागल्यानंतर पुढे सौम्यपूर लागलं जातंय. आता हे नरकाचे स्टॉप आहेत बरं, त्याच्यामध्ये जो जो पाप केला तर त्या, त्या पापी योनीला त्याच, जसं कोणाला उतरायचं असेल, आता मी निघालो, कोणाला वाटलं राजसारथीला उतरायचं, राजसारथीला उतारला, हा एखाद्याला वाटलं नाही नाही मला शिवाजी छत्रपती चौकात, कोणाला बाजे गजानन स्टॉप, कोणाला वाटलं इथे गोविंद गोविंद स्टॉप, असे सगळे स्टॉप आहे. मग एखाद्यानं असं की हा तू ह्या स्टॉपला उतर, उतर नाही, ढकलल्या जाते, लात घातल्या जाते, त्याचे व्हिडिओ पण आहेत. आणि एवढं किती हे तर भरपूर आहेत यमलोकाचे. आपल्या श्रीमद भागवतामध्ये अठ्ठावीस नरकाचं वर्णन आहे.
त्याचं मी पुढच्या वेळेस घेईन. या नरकामध्ये कोण कोण काय करतंय त्याचं काय त्याचं विश्लेषण मी घेणार आहे. सेकंड सौम्यपूर झाल्यानंतर शौरीपूर असतंय. शौरीपूर नंतर नागेंद्रपूर. नागेंद्रमध्ये तिथे नाग असतात आणि जे ईर्ष्या द्वेष करणारे असतात ना त्यांना दंश करायचं काम, ये तू आमच्या पार्टीमध्ये, त्याला तिकडे घेतले जाते. हे गरुडपुरामध्ये खूप डिटेल्स आहे. त्याच्यानंतर ननकपूर, बहुभाषिक बहुभीतीपूर आणि शेवटच्या तीनशे अठ्ठेचाळीस दिवसानंतर त्या आत्म्याला ज्या दिवशी वर्षश्राद्धाचा कार्यक्रम नातेवाईकांना नशे वर्ष पूर्वजाने आपलं त्यांच्या मुलाने परिवारातल्या लोकांनी हे नाही केलं तर त्याला नाही का तिथं पाप योनीमध्ये त्याला काही उपाशी ठेवतात, खाला प्याला काही देत नाही, वरतून मार झट एवढे फटके दिले जातात, एवढ्या वेदना दिल्या जातात आणि तो त्या वेदनेने पळण्याचा प्रयत्न करतो. पळायला जातो तर खालून रेत आहे, वरतून उष्ण आहे, फटके दिले जातात. आणि जे जे पाप केल्यानंतर तीनशे अठ्ठेचाळीस दिवसानंतर त्याला समोर यमलोकामध्ये श्रवण आणि श्रवणी हे तीन दोन लोक असताना चित्रगुप्त हे तिघ जण बसलेले असतात जज. आणि आल्यानंतर यमदूत त्याला उभं करतात आणि दाखवल्यानंतर पहिला पिक्चर दाखवतात की आता आम्ही तुला काही दंड देण्याच्या पहिले तू काय काय कारनामे केलेले आहेत, काय बोलला, कोणाशी कसा वागला, कसा व्यवहार केला, किती कपट केले, कोणाच्या खिशातून किती पैसे चोरले, कोणाच्या मुंड्या दाबल्या, कोणाची निंदा केली, हा कोणाचं काय काय केलं, याचं डिटेल हिस्ट्री, किंवा दारू पेली, नॉनव्हेज खाल्लं किंवा खोटं बोललो, ह्या सगळ्या ए टू झेड गोष्टीचं रेकॉर्ड ठेवलं जातं. तुम्हाला वाटत असं नाही आम्ही तर सहज बोलून जातो, नाही, तिथे चित्रगुप्त एक एक रेकॉर्ड तुमचं ठेवत राहतात. किती आणि सगळं जसं आपल्याकडे एखाद्या पिक्चरची ट्रेलर दाखवला जातं ना, तसं यमदूत नाही का त्याला सगळं दाखवतात. आणि मग चित्रगुप्त म्हणतात ठीक आहे याला दंड द्या. दंड देण्याच्या दिवशी त्याला एवढी गर्दी असते की त्या दिवशी विशेष करून <clears throat> त्याच्या गुणानुसार जर त्यांना तामसिक वृत्तीचं कार्य केलं असेल तर त्याला अधोगतीला पाठवलं जात आहे, आणि सत्वगुणाचं कार्य केलं असेल तर उच्च लोकात पाठवलं जात आहे, आणि जे रासिक केलेलं असेल तर पुन्हा ह्या भौतिक संसारामध्ये जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये पृथ्वी लोकांमध्ये पुन्हा त्याचा जन्म होतो. या तीन गती होतात. आपल्याकडे ओम शांती नाहीये शास्त्रामध्ये. शांती कशाची? प्रकृतीची शांती. आत्म्याला सद्गती, अधोगती आणि विष्णुगतीचं वर्णन केलेलं आहे. किती कोणत्या गती? सद्गती म्हणजे सत्वगुणात केलं तर, अधोगती म्हणजे तामसिक केलेली आहे, आणि विष्णुगती म्हणजे जीवनभर भक्तिमय या भक्ती केलेली आहे, त्याला विष्णुगती किंवा वैकुंठ गतीची प्राप्ती होती असं ग्रंथकार वर्णन करतात. आणि केल्यानंतर त्याला पितृलोकामध्ये वेटिंग रूम आहे. जसं रेल्वे स्टेशनला तुम्ही जाता किंवा एअरपोर्टमध्ये जाता तर तिथं वेटिंग रूम असते. तसं त्या आत्म्याला तिथं त्या पितृलोकामध्ये वेटिंग ठेवल्या जाते. आणि म्हणून वर्षभर वेटिंग रूम मध्ये ठेवल्यानंतर त्याच्या घरात भगवान विष्णूने अं, गरुड पुराणामध्ये गरुडजीने प्रश्न विचारलेला आहे भगवान विष्णूला की जर हे पितृलोकामध्ये असतात, आता पितृलोक कुठे आहे जे सत्वगुणाचे असते, तर चंद्रलोकाचाच एक भाग आहे आणि त्या भागामध्ये त्याला नाही का तिथे ठेवलं जात आहे. आणि तिथे गेल्यानंतर त्या वेटिंग रूम मध्ये विचारलं, गरुडीने प्रश्न विचारला भगवान विष्णूला की यांचा उद्धार कसा झाला पाहिजे, भगवंत यांचं हे जीवात्मे पितृलोकामध्ये किंवा अधोगतीला गेलेले त्यांचा उद्धार कसा होईल? तर भगवंत चार गोष्टी सांगतात. ते म्हणतात की सर्वप्रथम जेव्हा तर्पण केलं जातो त्याला गंगेचं पाणी अर्पण केलं पाहिजे. गंगाजल सप्त नद्यापैकी असं कोणत्याही नदी नाल्याचं किंवा हापशाचं किंवा पंपाचं नाही किंवा नळाचं पण नाही, ते नाही जमलं तर गंगा, गोदावरी, नर्मदा, सिंधुकारी किंवा नद्याचं नाव स्मरण करून ते पाणी आचमन करून तर्पण करायचं. म्हणून आपल्याकडे नदीच्या काठी सांगितलेले, कोणत्या नदीच्या नाही, त्याच्या पवित्र नद्या आहेत त्या नदीच्या काठी सांगितलेले. सेकंड, गो सेवा सांगितले, दहा दिवसामध्ये गायीची सेवा केली, त्या दिवशी गायीची सेवा केली पाहिजे. थर्ड, गीताचं वाचन, दहा दिवसामध्ये गीता, भागवत किंवा गरुड पुराणाचं वाचन केलं पाहिजे. चौथं, गोविंद स्मरण, गोविंदाचा जप करणं किंवा रामकृष्ण हरी असो, गोविंद गोपाल, जे भगवंताचे नाव आहेत, नाम नामकारी बहुधा निज सर्व, भगवंताच्या सर्व नावाचा जप केला पाहिजे घरामध्ये. आणि असं केल्यानंतर विशेष करून घरामध्ये दहा दिवसामध्ये जे परिवारातले लोक त्यांनी कथा कीर्तन केलं पाहिजे. कथा कीर्तनाला चांडाळ आपला विटाळ लागत नाही, सुतक लागत नाही. तर सुतक केवळ पूजा पाठ करायला सुतक आहे. जर पूजा पाठ करायचा असेल तर कोणा ब्राह्मणाला किंवा सोयऱ्या धाऱ्याला सांगून ते पूजा पाठ करायची असते. नाही तर घरातल्या लोकांनी ग्रंथ वाचावे आणि जप करावा असं ग्रंथकार याच्यामध्ये विश्लेषण करतात. आणि असं केल्यानंतर त्याच्यामध्ये विशेष करून जे ब्राह्मण आहेत, वैष्णव आहेत, हरिभक्त आहेत, जे भजन भक्तीमध्ये आहेत, त्यांची सुकृती अशा लोकांना महाप्रसाद अर्पण केला पाहिजे, त्यांच्याकडून कथा कीर्तन करून घेतलं पाहिजे. आणि मग त्यांच्या सुकृतीच्या, त्यांच्या पुण्यामुळे, त्यांच्या भक्तीमुळे तुम्ही जे काही दान धर्म करतात, त्यांना वस्तू भेट करतात, तर त्या आत्म्याला तिथं भेटत असतं. आणि भेटल्यानंतर त्या वेटिंग रूम पितृलोकामध्ये जर त्याच्यामध्ये विशेष करून जेवढे काही नातेगोती येतात त्या नातेवाईकांना तुम्ही जेव्हा अन्नदान करता त्या पुण्याच्या बेसवर त्या पितृलोकामध्ये विशेष करून महाविष्णूचा महाप्रसाद त्यांना अर्पण केला पाहिजे, तेव्हा तात्काळ मुक्ती प्राप्त होते. असं कोणताही नाही कांदा लसण टाकला, डांगर गवर भाजी असं नाही चालत. भगवान विष्णूला सात्विक प्रसाद अर्पण करून तो मुक्तीचा कारण आहे. आणि मग असं केल्यानंतर जेव्हा वर्ष श्राद्ध होतो, त्याची वेटिंग रूम संपली, तर त्याच्या पुण्याच्या आधारावर त्याचा पुढचा जन्म ठरलेला जातो. आणि पुण्य ठरल्यानंतर त्यासाठी वर्षातून दोन अं, कार्य सांगितलेले जे अं, श्राद्धाचं सांगितलेले. म्हणून यशासाठी सगळ्यात महत्वाचं की त्या पुण्याच्या बळावर वर्षभर त्या व्यक्तीसाठी आपण घरात प्रार्थना केली पाहिजे, जप केला पाहिजे, तर त्या योनीतून तो मुक्त होतो. तर त्यासाठी हा आत्म्याचा प्रवासाचं गरुड पुराणामध्ये अतिशय डिटेल्स वर्णन आहे आणि भयंकर वर्णन करण्यात आले. म्हणून सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपल्याला भगवत भक्तीचं थोडं ज्ञान नॉलेज आहे, आपल्याला जे भेटलंय ते दुसऱ्याला सांगितलं पाहिजे आणि आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये येणे केने प्रकारे आपण भगवंताच्या नावाचा जप केला पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर त्यासाठी ह्या गोष्टीचं ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे, तर त्या आत्म्याला मुक्ती भेटते आणि त्याचा पुढचा जो प्रवास आहे तो पण चांगल्या गतीला जातो, असं गरुड पुराणामध्ये विश्लेषण केलेलं आहे. तर हा आत्म्याच्या प्रवासाचं वर्णन केलेलं आहे. आता आपण सेकंड पार्ट पाहूया. सेकंड.